वेडी वेडी आहेस. अच्छा, सॉरी.
मुद्दाम करतोय हा. लेझर. बापरे.
सिमिलर, बापरे नाही, similar.
<laughs>
<laughs>
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. यश आणि कावेरी आत्ता माझ्यासोबत आहेत. लग्न सोहळा, दोन लग्न सोहळे आहेत. कोणाचं लग्न कोणाशी होतंय हे खरं तर आपल्याला पाहणं इंटरेस्टिंग आहे. पण आत्ता माझ्यासोबत तरी यश आणि कावेरी आहे. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you.
आणि खूप गोड दिसताय. अं, जसं आपण म्हटलं तसं लग्न कोणाचं आहे हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. म्हणजे जे माहिती आहे ते माहिती आहे, पण इथे हे कपलही मला आत्ताच्या सीनमध्ये बरंच काय काय घडामोडी घडल्या आहेत. सो त्याच्याविषयी मला जाणून घ्यायचं आहे, काय वाटतंय यश आणि कावेरी एकत्र येतात असं आम्हाला वाटतंय?
प्रेक्षकांची इच्छा आहे तर ती पूर्ण व्हायला हवी, पण ती कशी होणार आहे ते बघणं उत्सुक, अं, त्याच्यात उत्सुकता असेल.
आणि अ, यश आणि अमृताचं लग्न आहे.
हम्म.
अ, कावेरी आणि उदय, अ, उदय दादा यांचं लग्न आहे.
हम्म. हम्म.
पण आता मालिकेत ट्विस्ट हे येणारच. तर आता let's see काय होत आहे.
हम्म. ओके.
या दोघांचं लग्न होत आहे, माझं आणि अमृताचं लग्न होत आहे की आमच्या दोघांचं लग्न होत आहे, तर काहीच माहीत नाही.
बरं, ट्विस्ट थोडासा आहे आणि तो राखून ठेवलाय, आपणही तो राखून ठेवूया. पण लग्न सोहळा आहे म्हटल्यावर ना अं, काही शब्द जे आपल्या नेहमी कानावर पडत असतात, सो ते शब्द आज मी तुम्हाला ओळखायला लावणार आहे. सो तुम्हाला ते हा लग्न सोहळ्यात असतात ते शब्द, सो ते तुम्ही जरा ऍक्टिंग करून दाखवायचं आहे.
लग्न सोहळ्यात असतो.
ओके, स्टार्ट करूया गिरिजापासनं.
<laughs> हे दोन्ही तिथे ठेवूया.
तिला हा,
<laughs> ओके, पहिला शब्द मी तुला दाखवते हा बघ.
मी ओळखायचा आहे.
हा, तू ओळखायचं आहे.
पण इनॅक्टच करायचं.
वाव.
इनॅक्ट इनॅक्ट बोलायचं नाही.
तू बल्ले बल्ले डान्स, इथे पिंगा ग पंग पिंगा ग पोरी पिंगा, काय डान्स आहे का? डान्सचं नाव आहे. हा, छान दिसतेस.
ते मुद्दाम नाही करायचं हा?
मुद्दाम नाही करत आहे, छान दिसलीस म्हणून म्हटलं छान दिसतेस. वेडी वेडी आहेस. अच्छा, सॉरी.
मुद्दाम करतोय हा.
आता तिने असं केलं.
असं काय केलं?
असा
पदर, अ, नवरी, नवरी, हे काय आहे? ड्रेस, साडी, नऊवारी, संगीत.
म्हणा तू मुद्दाम करतोय, तू ओळखलंयस.
<laughs> नाही नाही, मुद्दाम नाही करत आहे.
ओळखलंय ते, ओळखलंय.
काय गेस?
सांग आता,
खूप
खरंच माहित आहे यार.
तू ओळखलंयस.
शब्द आहेत आपल्याकडे, तू सांग आता.
नाही, खरंच नाही ओळखलंय. <laughs>
अरे असं कसं?
तिने तुला चांगलंच ओळखलंय की तू ओळखलंस? तू स्वतः
हा,
<laughs>
सांग.
प्लीज सांग.
नाही, नाही, अजिबात. तुम्ही ओळखलंय का सांगा?
ए, भूक लागली आहे, नाश्ता ब्रेक झालाय, पटकन ओळख आणि सांग.
<laughs> नाही, खरंच नाही ओळखलं मी. सांग. डान्स बद्दल बोलतेस की
नाही, शब्द आहे ड्रेस.
नऊवारी साडी, अ, घागरा, ड्रेस, लेहंगा. हिंदी शब्द आहे. मी मराठी विचार करतोय, मराठीत काहीतरी असेल.
नाही नाही, असं मिक्स आहे आपल्याला जे लग्नात.
हा, पण लेहंगा वाटलंच होतं मला, पण मी मुद्दाम नाही म्हणालो. म्हटलं- मला वाटलं मराठी असेल काहीतरी. एनिवेज. मुंडावळ्या, हम्म, फेटा, पगडी. अच्छा.
परफेक्ट. तिसरं.
तुतारी. हम्म, अजून काहीतरी हिंट. त्यालाच काय म्हणतात?
हा,
शहनाई.
तसंच मराठी.
हम्म. <laughs>
खरंच नाही.
नाही, आता ब्लँक झालोय मी.
शहनाईला तुम्ही कसं मराठीमध्ये
मग तो नाही ओळखणार.
<laughs> अ, नक्कीच हा शब्द मला माहीत असेल, आता लक्षात येत नाहीये.
लग्नातही तू करशील.
हवन. आग.
मी जवळपास काहीतरी विचार करत होते, पण नाही.
काय बोल ना.
बोल ना, तुला माहिती आहे तू जवळपास शब्द, प्रयत्न कर.
<laughs> शहनाई.
हा, मराठी मराठी.
त्यालाच मराठीत काय म्हणतात?
सनई.
हा.
हा, आणि त्याला जोडून एक शब्द असतो तो सनई.
सनई. <laughs> अ, सनई.
<laughs>
<laughs> चौघडे.
चौघडे. ओके, आता मी त्याला काही शब्द देते. ओके मंदार,
हो, ते
आता तरी ये मध्ये.
तू येतो.
ये, हो, हे घे, हे घे.
अरे बापरे. पदर, नऊवारी, शालू.
येस.
बापरे, पटकन ओळखलं.
<laughs>
माहिती आहे ना?
काय झालं?
मी विचार करतोय. चालेल.
नाही, माझ्या हातात.
कसं दाखवू?
हां.
दोन शब्द आहेत, अर्धा अर्धा.
हं.
पहिला शब्द अर्धा. पहिला शब्द. हम्म.
जे काही कळलं तुला.
कळलं? हा.
एक शब्द.
काय?
काहीच नाही कळत आहे.
मलाही नाही कळत आहे.
अ, मी तोडण्याचा प्रयत्न करतोय तो.
अरे बापरे. रिलेटेड काहीतरी इनॅक्ट करून दाखव.
हम्म.
अ, बांगड्या? नाही. चुडी, चुडी नाही.
मराठी.
मराठी.
हिंदी नाही.
काकण? नाही.
नाही,
अ, नाही. अजून?
जवळपासच.
कड? नाही. कड. क. क.
नाही.
बांगड्यांचा प्रकार आहे का हा?
हा हा, परफेक्ट.
येस.
कड.
कडं नाहीये पण सिमिलर.
अ,
एक हिंट देऊ तुला?
अजून काय कर?
हम्म.
आपण अ, हिरव्या बांगड्यांच्या पुढे घालतो मोस्टली त्या.
तोडे.
हा.
हां. मी नाही घालत, मला नाही माहित.
अच्छा, तोडा, तोडे, तोडे.
<chuckles>
हा.
ओके, हा हा तुझ्यासाठी हा शब्द.
ओके.
हा तुझ्यासाठी इझी आहे.
अच्छा, हे सोपं आहे असं वाटतंय मला.
हा,
ओके आला तर.
माझ्यासाठी सोपं आहे करून दाखवणं.
लेझर.
हं.
तो बो.
हं.
कोट. काय? अरे बापरे.
सिमिलर. सिमिलर.
अरे बापरे.
एकदम जवळ.
बापरे.
सिमिलर. बापरे नाही, सिमिलर.
<laughs> काय ब्लेझर आणि काय
<laughs> सिमिलर शब्द.
हा, कपड्यांचे प्रकार बरोबर आहे.
अजून, अजून.
मुलांचं ते- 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 ते. <laughs> माहित नाही.
खूप सिम्पल आहे. तुला माहिती आहे तो शब्द, पण आता लगेच अ, लक्षात येत नाही.
हम्म,
अजून सिमिलर काही वर्ड्स ब्लेझरच्या
कोट.
हा, तीन अक्षर आहेत.
अरे बापरे, मला खरंच नाही आठवत आहे.
सांग.
सांगू? अजून एक लास्ट ट्राय.
नको, सांगून टाक.
<laughs> टक्सिडो.
ओके, आता दोन म्हणी आहेत फक्त, शेवटच्या दोन म्हणी आहेत त्या अशाच अ, लग्नाशी रिलेटेड म्हणी आहेत.
अच्छा. हम्म.
म्हणजे लग्नात नाही पण थोडंसं सिमिलर टाईप.
हा.
हा, पहिली म्हण तू तिला सांगतो, दुसरी मी तिला सांगतो.
हम्म. ओके. ही तर ओळखशील, खूप सोपी आहे.
गुडघ्याला बाशिंग.
परफेक्ट. आता तुला एक लास्ट म्हण देते हा.
मी नाही बघितलं.
हा, थांब.
बघितलं बघितलं.
नाही.
<laughs>
हे काय, ही म्हण आहे. डान्स, डान्स, वरात, बँड बाजा बारात,
म्हण आहे.
रूम, वरात. नाही, I am very bad with this. वरात, घरात. तुला माहिती मी नाही ओळखणार.
हे नाही, सोपं आहे.
हा,
सोपं मला माहिती आहे का?
म्हणजे
ती म्हण तुला माहिती असेल, गिरिजा माहिती तर नाही माहिती असेल. बरोबर करते मंदार ओळखणार.
हा.
अरे सांगितलं ना, वरात, घरात,
हा, पुढे पुढे. हा शेवटचं गिरिजा, शेवट मला दाखव. हा परफेक्ट आहे यार.
अरे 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 अरे,
घोडी.
हा हा.
हिंदीत आहे का?
नाही, मेल व्हर्जन कर.
नाही, मराठी मेल व्हर्जन.
घोडा,
हा, असं बरोबर केलंय तुम्ही.
वरात घोड्यावर आली घरात.
नाही, बहुतेक नाही माहिती. गिरिजा सांग.
नक्कीच मला माहित असणार पण.
अं, वराती, वराती मागून घोडा, घोडा,
वराती मागून घोडा, वराती मागून घोडा असं ती म्हण.
वराती मागून घोडा.
ओके.
येस, छान ओळखलंय तुम्ही. दरवेळेस प्रमाणे मस्त प्रयत्न केलेले आहेत आणि थोडासा ट्विस्ट होता.
तू दरवेळेला येऊन ना आम्हाला असं अडचणीत टाकतेस, because Lokmat Filmy आहे.
हा, नाही, आज लग्न सोहळा होता, म्हटलं जरा लग्न सोहळ्याशी.
<laughs>
येस, पण मला मजा येते तुमच्यासोबत नेहमी हे इनॅक्ट करून शब्द ओळखायला. So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.